नमस्कार. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात पाण्याचा अचूक अंदाज देणारं एकमेव ठिकाण म्हणजेच ग्राउंड वॉटर सर्वे संतोष गटकळ, पान्हाडी. आम्ही देतो खात्रीशीर रिपोर्ट. पाणी विहिरीचं असो की बोरवेलचं, अचूक माहिती, योग्य सल्ला. पाण्याच्या शोधात असाल तर आता अंदाज नाही, शास्त्र वापरा. पाण्याचं भविष्य आधीच समजा. वेळ आणि पैसा आणि श्रम वाचवा. मुक्काम मुक्काम पोस्ट राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क संतोष गटकळ, 9890596490.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया. एकजुटीनं पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. ओ, पिचलेला इझलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई. अपराध किती झाले पण आता शरण तुला आई. परतीन आली जाण जागर झालं.